दिल्लीतील शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यास SANGLI स्टेशन चौक इथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं रिलायन्स जिओ कार्डची होळी आणि धरणे आंदोलन करावे लागले. SANGLI स्टेशन चौकात गेल्या सोळा दिवसांपासून केंद्रानं मंजूर केलेली कृषी विधेयकं रद्द करा या मागणीसाठी आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून सांगलीतील स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं पाठिंबा दिलाय. केंद्र सरकारच्या निषेधार्थ आज सांगलीतील स्टेशन चौक परिसरात धरणे आंदोलन करून रिलायन्स जिओ कार्डाची होळी करण्यात आली. सांगलीमध्ये किसान संघर्ष समितीच्या वतीनं गेल्या दहा दिवसांपासून दिल्ली आंदोलनाला पाठिंबा म्हणून किसान बाग आंदोलन सुरू केलं. रोज रात्री सात ते नऊ या वेळेत वसंतदादा पुतळ्याजवळ हे आंदोलन सुरू आहे. आंदोलनाला पाठिंबा म्हणून आठ डिसेंबर रोजी SANGLI बंद करण्यात आली होती. अद्यापही सकारात्मक निर्णय झाला नाही, त्यामुळेच आंदोलनाची व्याप्ती वाढवण्यासाठी देशव्यापी पुन्हा आंदोलनाचा जोर वाढवण्याचा आणि रिलायन्स अंबानींच्या उत्पादनांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याच आंदोलनाचा भाग म्हणून इथल्या स्टेशन चौकात दिवसभर धरणे आंदोलन आणि जिओ कार्डाची होळी करण्यात आली आहे. यावेळी विविध पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
केंद्र सरकारनं संमत केलेल्या तीन विधेयकांच्या विरोधात दिल्लीमध्ये गेली सतरा दिवसापासून देशभरातल्या शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलकाने आंदोलकांच्याकडे केंद्र सरकारनं अद्याप सकारात्मक दृष्टिकोनानं पाहिले नाही, सकारात्मक चर्चा केली नाही, त्यांच्या मागण्यांना धुडकावून लावलेला आहे आणि त्यामुळेच त्या आंदोलकांच्या वतीनं देशव्यापी आंदोलनाची हाक देण्यात आली होती आणि त्या हाकेला प्रतिसाद देत SANGLI जिल्हा किसान संघर्ष समन्वय समितीच्या वतीनं आज रिलायन्स कार्डाची होळी करण्यात आली आणि रिलायन्स आणि अंदा अदानी अंबानी या ग्रुपच्या उत्पादनावर बहिष्कार घाला अशा पद्धतीचं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आज स्टेशन चौकामध्ये रिलायन्सच्या कार्डाची होळी करण्यात आली. यापुढच्या काळामध्ये रिलायन्सची जे जे मॉल आहे त्या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल. रिलायन्सची जेवढी जेवढी उत्पन्न आहेत किंवा पेट्रोल पंप आहे त्या ठिकाणी बायकॉट घालण्यात घालण्यात येईल. एकंदरीत भांडवलशाहीला विरोध करण्याच्या दृष्टी दृष्टिकोनातून हे आंदोलन पुढचं पाऊल घेत आहे. त्याचबरोबर या आंदोलनामध्ये अकरा शेतकऱ्यांचा बळी गेलेला आहे आणि याला नरेंद्र मोदी आणि अमित शहा जबाबदार आहेत. त्यामुळे या त्या दोघांच्या विरोधातही SANGLI पोलीस स्टेशनमध्ये यापुढच्या काळामध्ये गुन्हा दाखल करण्यात येईल. म्हणजे आंदोलकांचा बळी त्यांच्या चुकीच्या धोरणामुळे गेलेला आहे. पण SANGLI जिल्ह्यामध्ये एकंदरीत यापुढच्या काळामध्ये केंद्र सरकारनं सकारात्मक निर्णय घेतले नाहीत तर उग्र आंदोलन सुरू होईल आणि त्या उग्र आंदोलनाची जबाबदारी सर्वस्वी केंद्र सरकारची राहील.